मुंबई गोवा महामार्गावरती हजारो वाहने कोकणच्या दिशेने गणेश उत्सवासाठी निघालेली आहेत. मुंबईकर गणेश भक्त गणेशोत्सवासाठी गावी निघाल्यामुळे वाहनांच्या संख्येत मोठी वाढ झालेली आहे. यामुळे होणाऱ्या वाहतूक कोंडीवरती पोलिसांना नियंत्रण मिळवण्यासाठी परिश्रम घ्यावे लागत आहेत. याबाबत रायगड वाहतूक विभागाचे पोलीस निरीक्षक अभिजित भुजबळ यांनी माध्यमांना माहिती दिली. मुंबई गोवा महामार्गावर हजारो वाहने कोकणच्या दिशेने गणेशोत्सवासाठी निघालेले आहेत. मुंबईकर गणेश भक्त गणेशोत्सवासाठी गावी निघाल्यामुळे वाहनांच्या संख्येत मोठी वाढ झालेली आहे. यामुळे होणाऱ्या वाहतूक कोंडीवरती पोलिसांना नियंत्रण मिळवण्यासाठी परिश्रम घ्यावे लागत आहेत. वाहतूक पोलीस नियंत्रण कक्षाकडून मोठी फौज तैनात करण्यात आलेली आहे. तर योग्य नियोजन आणि वाहतूक नियमांचं काटेकोर पालन यामुळे वाहतुकीच्या कोंडीचा प्रश्न हा मार्गी लावण्यासाठी पोलिसांना यश येत आहे. याबाबत रायगड वाहतूक विभागाचे पोलीस निरीक्षक अभिजित भुजबळ यांनी माध्यमांना माहिती दिलेली आहे.
अ, यावर्षी जास्त वाहतूक कोंडी होणार नाही. या या ठिकाणी सुद्धा अ, माननीय एस पी आंचल दलाल मॅडम यांनी क- केलेल्या सूचनेनुसार आपण अ, रायगडमध्ये जे दोन महत्त्वाचे एंट्री पॉईंट आहेत, पाली आणि खारपाडा, या ठिकाणी आपण ए आय असणारे कॅमेरे लावले, जेणेकरून आपल्याला वाहनांचा अंदाज येईल सतत आणि तिथं अ, किती वाहनांनी आतमध्ये एंट्री केली त्याच्यानुसार आम्ही आमचं पुढचं नियोजन करतो की आपल्याला पर्यायी मार्ग वापरायचा आहे किंवा कसं करायचं आहे. तर त्या अनुषंगाने आमचं नियोजन चालू असल्यामुळे आत्तापर्यंत तरी कोणत्याही प्रकारे अडचण आली नाही. आणि अ, जसं एस पी मॅडमनी सांगितलं होतं तसं आपण रस्त्यामध्ये जे जे कट्स आहेत ते आपण कट्स बंद करून घेतले होते, जेणेकरून कुठल्याही प्रकारे लेन कटिंग होत नाही आहे सध्या आणि त्याचाही फायदा खूप चांगला झालेला आहे. आणि या इथून पुढे गणेश भक्तांना मला नाही वाटत की कुठल्या प्रकारे त्रास होईल त्रास होईल.
आता वाहतूक कोंडीवर कशा पद्धतीने नियंत्रण मिळवलं जातं?
अ, वाहतूक कोंडीवर आमच्या इथं जवळपास संपूर्ण महामार्गावर एक सहाशे चौऱ्याहत्तर पोलीस आहेत आणि सोबत सोबतीला पाचशे होमगार्ड आहेत. त्यांच्या मदतीने आपण अ, वाहतूक सुरू ठेवायचा प्रयत्न करत आहोत.
वेळ झालेली आहे इथेच थांबण्याची, मात्र ताज्या घडामोडी आणि इतर अपडेट्ससाठी पाहत रहा लोकमंच मराठी न्यूज.